हाय हॅलो नमस्कार. तर मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसं काय आहे तुम्ही मजेत ना? आणि मजेतच असायला हवं आणि माझ्यासारखं थोडंफार कामात पण. चलो आता सगळ्यांना काहीतरी सकाळी रुटीनचं सुरू झालं की सायंकाळी असो नाही तर सकाळी दुपारी बायकांचं असं नेहमी असं म्हणजे कामाला हात काही गप नसतो, म्हणजे चालूच असतं काही ना काही काम. तर चलो आता मी पण तुमच्यासोबत डेली माझं काम असं शेअर करणार आहे. तर चलो आता आपले daily vlog तर कायमच येत असतात. तुम्ही जर नवीन कोणी व्हिडिओ बघणार असतील ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले व्हिडिओ तुम्हाला नक्की डेली असे पाहायला भेटतील, छान छान असे vlog. तर चलो आता आजच्या vlogला करूया सुरुवात मस्त अशी. तर इथं सुरुवात ना मी मस्त अशी गरमागरम चहापासूनच केली आजच्या vlogची सुरुवात. खरं तर हा सायंकाळी मी vlog शूट केलता, पण थोडंफार लेट झालं आहे तुमच्यापर्यंत यायला, तोपर्यंत सॉरी. म्हणजे आता मी सायंकाळच्या वेळेला मस्त असा एक बेत करायचा होता मला बनवायचा, म्हणजे ते काही कळणच पुढे तुम्हाला काय आहे काय नाही, त्यामुळं आपला vlog ना नक्की इथून पुढे सुद्धा कंटिन्यू करा. तर चलो आता मी एकीकडनं शेंगदाणे भाजायला ठेवले होते मस्त असे, कारण की मला करायचे शेंगदाण्याचे लाडू, कारण की भरपूर दिवस झाले असं चाललं होतं माझ्या डोक्यात की कधी करणार कधी करणार. मग थोडंफार vlog बनवण्याच्या नादात किंवा मग आता भरपूर अशा दोन ते चार दिवस झाले सारख्या पार्ट्या चालू होत्या. तर तुम्ही तर मी तुमच्यासोबत ते vlog पण शेअर केले, तुम्ही ते पाहिलेच असतील. जर नक्की नसेल ना पाहिले तर त्याची लिंक मी देईन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तर भरपूर असे खूप एन्जॉय केल्या आम्ही त्या पार्ट्या, अशा मस्त अशा होत्या लेडीज स्पेशल. तर खूप मस्त अशी धमाल केली सगळ्या फौजी बायकांनी मिळून. तर त्याचेच vlog आहेत ते, तर नक्की तुम्ही सुद्धा पहा आणि मस्त असा आनंद घ्या त्याचा. तर चलो आता इथं गप्पा मारता मारता माझा चहा पण झालता एकीकडं आणि शेंगदाणे पण भाजून घेतले होते मी, कारण की आता कुठं सगळं काही फ्री झाले, पार्टी वगैरे काही एवढ्यात नाही, आता पुन्हा येईनच, कारण की फौजी कॅम्पमध्ये पार्टीची काही कमी नसती, सारखे ना सारखे सेलिब्रेशन किंवा पार्टी चालूच असतात. हे तर गोष्ट म्हणजे खरंच इकडं खूप अशी स्पेशल आणि माझी आवडती, कारण की घरी असून ना आपल्याला ह्या पार्टी वगैरे एन्जॉय करता येत नाही, एवढं इकडं राहून किती एन्जॉय करता येतात ना. बघा आता ते बघा आता आमच्या दोन टकोऱ्यांचं काम चाललंय मस्त असं टी व्ही बघायचं. मी तर काही शेंगदाणे म्हणजे थंड व्हायला ठेवले होते, कारण की इथं हा फॅन वगैरे चालू आहे ना, त्यामुळं हॉलमध्ये आणून ठेवलं जेणेकरून ते लवकर थंड होतील आणि मला मिक्सरमधून भिंग्यात येतील. आणि इथं मी चहा वगैरे मस्त बनवला, फौजींनी आम्ही मिळून चहा एन्जॉय केला. आणि आरूचे बघा नवीन नवीन नखरे कसं काय आता दिवसेंदिवस ना म्हणजे तिचे भरपूर असे चाळे आणि नवीन नवीन नखरे असे तिचे वाढतच चाललेत, कमी काय होत नाही.
पण हट्ट आणि जिद्दीपणा भरपूर तिच्या अंगात येतोय आता. आणि वेगवेगळ्या काही पण आता हरकती शिकते, म्हणजे आपलं बघूनच किंवा मग दुसऱ्या लेकरांचं बघून, तर ते कधीतरी म्हणजे खूप छान वाटतं असं बघायला आणि कधीतरी राग पण येतो. खरं तर आपल्या बायकांचे दोन मोड असतात हे नेहमीच, म्हणजे लेकरू जेव्हा शांत असताना तेव्हा खूप गुणी वाटतं, पण जेव्हा असं नखरे करतं ना किंवा असं शरारतपणा करतं ना मग तेव्हा खूप चिडचिड होते किंवा राग पण येतो. तर चलो आता हे चालूच असतं आपलं काही. तिथं काहीतरी मस्त असा मेकअप वगैरे करून घेतला, कारण की मी आज मेकअप काय केला नाही आरू मॅडमचा, कारण की मी जर मेकअप करायला लागले ना भरपूर किरकिर किरकिर करत बसती, काय तिला वाटतं काय माहीत. मग पण तिच्या पप्पाच्या हाताने भरपूर छानपैकी मेकअप केला तिने, मस्त थोडेफार नखरे पण केले, पण मस्त असा मेकअप केला. आणि ते दोघं फायनली आता गेले चहा पाणी घेऊन फिरायला. म्हणजेच आता ते जोपर्यंत फिरायला जातात ना तोपर्यंत मला काय बेत बनवायचा होता ना स्पेशल असा, तर तो मी काहीतरी इथं बनवून घेईन. पण सकाळी मी हे काहीतरी आहे ना मूग आणि मठ टाकले होते मस्त असं भिजण्यासाठी पाण्यामध्ये ठेवले होते. तर ते आता काय सायंकाळची वेळ झाली म्हटलं मस्त असं आहे ना बांधून ठेवावं त्याला चांगलं कापडामध्ये, जेणेकरून सकाळी मस्त असे त्याला मोड येते ना आणि मी त्याची भाजी करू शकन. तर हेच काहीतरी चालला होता मग माझा इथं बेत करायचा आता. आणि हे जे मठ आणि हुलगे वगैरे म्हणजे सगळं काही जे कडधान्य आहेत ना ते मी काहीतरी गावाकडून आणलेत. म्हणजे खरं तर मी नव्हते आणले, कारण की म्हणजे मी ते पॅकिंग करायच्या नादात ना मी असं विसरत होते, म्हणजे घ्यायचं थोडंफार विसरलेच होते, कारण की फौजींना पण खूपच कमी सुट्टी होती, आम्हाला न्यायला यायचे होते तेव्हा. तर मम्मीने हे सगळं काही बारीक निरीक गोष्टी ना माझ्यासोबत लावून दिले, त्या सगळे मठ हुलगे, पण त्याचबरोबर तुरी, आपल्या गावाकडे म्हणजे जे जे कडधान्य आपण पिकवतो ना ते मस्त असे सगळे काही, आणि जे अवेलेबल होतं ना घरी तिने काही ते सगळं काही दिलं लावून थोडं थोडं, घरी बनवलेले मसाले वगैरे, त्याचबरोबर लाल मिरचीचा आपला कूट, तर भरपूर अशा काहीतरी वस्तू तिने म्हणजे ज्या आपल्या जास्त काळ म्हणजे मला भरपूर असे दिवस उपयोगी पडेल ना असं काहीतरी दिलं तर तिने माझ्यासोबत लावून, तर ते मला आता कुठं उपयोगी येते बघा आता. आणि हे काहीतरी शेंगदाणे मी आता मस्त असे म्हणजे भाजून घेतले होते, गार पण झालते, त्याचा काहीतरी असा म्हणजे मस्त असा झटकीपट लगेच कूट करून घेतला. जेवढा व्हिडिओमध्ये म्हणजे आपल्याला इतक्या लवकर दिसताना झालेलं, खरंच त्याच्यासाठी खूप वेळ द्यावा लागतो आणि त्याला खूपच म्हणजे चिकाटीचं काम हे करायचं. आता याला बघून ना तुम्हाला कळलंच असेल की मला आता काय चाललंय इथं बनवायचं काय नाही, तर हेच म्हणजे तुम्हाला कळलंच असेल, नाही कळलं तर सांगते. म्हणजे मला बनवायचे होते शेंगदाण्याचे लाडू, कारण की आता भरपूर दिवस झाले म्हटलं आता सारखं पार्टी वगैरे हेच काहीतरी चाललंय आणि भरपूर दिवसांपासून हे पेंडिंग पडलं होतं असंच, कारण की आता कार्यक्रम म्हटला की तयारी करू लागायला किंवा प-, त्यामध्ये मी पार्ट पण घेतला होता, यामुळं मग मला सारखं तयारी म्हणजे साठी जावंच लागायचं, मग दिवसभर कधी जायचं नाही निघून, यामुळे हे कळत पण नव्हतं. मग आता कुठंतरी फ्री टाईम भेटला आहे ना थोडा, त्यामुळं म्हटलं चला आता कुठंतरी लगेच आरूला मस्त असे शेंगदाण्याचे लाडू बनवते. लई जास्त मी बनवणार नव्हते, कारण की आमच्या मॅडमला आवडताय का नाही आवडताय, कारण की प्रत्येक लेकरांचं म्हणजे टेस्ट कशा वेगळ्या असतात ना, काहींना खूप जास्त आवडीने खातात झटकीपट, पण काहींना असं जरा चोचलेच असतात त्यांच्या जिभेचे खायच्याबद्दल. त्यामध्ये माझ्या आरू एक हे तिला पण खायचं असं थोडंफार लई चोचले येतं तिच्या अंगात. तर मी हेच काहीतरी मस्त असं सगळं काही शेंगदाणे मस्त भारून म्हणजे भाजून घेतले होते चांगले लालसर, तेच काहीतरी बारीक कूट करून घेतला. त्यामध्ये ना थोडेफार आपण ड्रायफ्रूटचा पण कूट सा टाकू शकतो, म्हणजे मी टाकला होता थोडाफार. बदाम आणि काजू हे पण सुद्धा मस्त भाजून घेतले होते मी आपले लो फ्लेमवर गॅसच्या, आणि त्याचासुद्धा बारीक असा कूट केला होता, तो सुद्धा ना टाकला होता. त्याची काही क्वांटिटी ना आपल्यानुसार बघायची, म्हणजे आपण किती करणार आहोत काय त्यानुसार. आणि लास्टला मस्त असं त्यामध्ये खरं तर यामध्ये ना कूट म्हणजे आपला गुळाचा आहे ना, गुळ असा किसून टाकला जातो, पण माझा गुळ ह्या गरमीमुळं पहिलाच जास्त असा जरा चिपचिप झालेला होता, पगळलेला. मग मी तसंच त्याला मस्त असं हाताच्या सहाय्याने ना सगळं काही मस्त मिक्स करून घेतला त्यामध्ये. आणि लास्टला सगळ्यात मेन म्हणजे मी त्यात तूप टाकलं मस्त असं, कारण की लहान लेकरांना खायचं असो नाही तर आपल्याला पण असो, पण तूप हे सगळ्यांसाठी चांगलंच आहे, यामुळं मस्त असं मी तू तूप पण टाकलं त्यामध्ये. फायनली सगळं काही मस्त असं सगळं म्हणजे जे मिश्रण आहे ना आपलं ते काही सगळं एकत्र एकजीव करून घेतलं छान असं. आता पाहू शकता तुम्ही मस्त असे लाडू किती छान प्रकारे बांधू म्हणजे बांधता येऊ राहिलेत. तर मी खरं तर आहे ना नाजूक म्हणजे हटकून असे छोटे छोटेच लाडू बांधत होते, कारण की लहान लेकरांना खायचं म्हटल्यावर ते कसे थोडेफार म्हणजे आपलं इकडं तिकडं सांडवणार किंवा मग आपला त्याचा नाश करणार खाणार, मग यामुळं छोटे छोटेच लाडू दिलेले बरे तिच्या जोगे, यामुळं मी छोटे छोटेच करत होते. म्हटलं चला थोडे थोडे करता सगळे काही बांधून घेऊया लाडू, तर तेच काहीतरी बांधायचं चाललं होतं का, मस्त असे आलते लाडू म्हणजे होत होते बरं का. तर छानपैकी सगळे काही एकाच प्रकारे म्हणजे मी एकाच साईजचे काही मोठ्या साईजचे पण केलते, कारण की आता आरूला केले आणि त्यामध्ये फौजींना पण, मग म्हटलं चला दोघं पण खाते. तर बघा आता फायनली आपले लाडू ते लाडू तयार. तर मस्त असे जेवढं आपल्याला इथं म्हणजे दिसतो ना की लगेच आता म्हणजे झाले लाडू तयार, ते एवढं नसतं, त्यासाठी भरपूर मेहनत लागते थोडीफार, त्यामुळं मी थोडेच घेतले होते बनवायला. म्हटले एवढे जर संपले ना नंतर बनवता पण येतील. कसं काय वाटले ना मला सांगा नक्की कमेंटमध्ये. तर चला आता लाडू काहीतरी बांधून ठेवलेत, थोडा वेळ मी तसेच ठेवणार होते जेणेकरून त्याला हवा लागून थोडेफार आपले जमतील मस्त असे, कारण की लगेच डब्यात भरून ठेवले ना मग थोडंफार बुरशी लागती त्याला, नाही तर मग आपले जमले नाही तर मग तुटण्याची पण शक्यता असते ना, तर यामुळं मग ते काहीतरी मी ठेवले होते थोडेफार घट्ट होतील असे, जमतील पण मस्त असे, तर बाहेरच ठेवले होते ते पण थोडे थोडे बांधून आता फौजींना पण होतील आणि आरूला पण होतील, जे खाईन ते पण केलं तर खरे आता. तर चलो आता जोपर्यंत ते काहीतरी तिकडं जमताय मस्त असं होत आहे ना त्याचं काहीतरी, तोपर्यंत मी इथं साफसफाईला घेतलं थोडंफार, म्हणजे जोपर्यंत इथं साफसफाई किचनमध्ये होत नाही तोपर्यंत मला काही चेन पडणार नाही. म्हणजे मी काय आता साफसफाई भरपूर दिवसांपासून केली नव्हती, यामुळं म्हटलं चला आता एक एक टप्प्याटप्प्यावारी थोडंफार करायला घ्यावा. मी काही एक समोरचंच की फक्त एकच कप्पा नीट केला आज, कारण की अलीकडचे दोन कप्पे मी पहिल्यांदाच नीट केलते, त्याचा काही व्हिडिओ पण बनवला नाही, कारण की जेव्हा लक्षात येईल ना तेव्हा मी करतच असते. तर चला आता थोडं थोडं करता इथला पण कप्पा मस्त असा साफ करून घेतला. आणि म्हणजे कित्येक वेळा दिवसातून आता क्वार्टर असली तरी पण आणि घर असलं तरी पण स्वच्छता तर पाहिजेच आणि नीटनाटकं तर ठेवलंच पाहिजे, त्याशिवाय म्हणजे काय घरात असं म्हणजे एक मस्त आणि शांत असं वाटत पण नाही किंवा फ्रेश पण असा घरात जो वेगळा असतो ना तो वाटत नाही. आता क्वार्टर असलं तरी काय झालं, हेच आपलं दोन तीन वर्षासाठी घर असतं, तर त्याला काहीतरी मस्त असा लुक द्यायचा काम चालतोच आपला. तर चलो आता तिथं काहीतरी किचनचा मस्त असा क- कप्पा वगैरे नीट करून घेतला. मग हे काहीतरी आमचं पुढचा म्हणजे टेबल वगैरे आहे, त्यावर आता काहीतरी टी व्ही ठेवला आहे, कारण की भिंतीला जोपर्यंत तिथं असं म्हणजे कलर वगैरे द्यायचा आहे समोर ना, तिथं देऊन दिला की मग तिथं काहीतरी फिट करणार आहोत. पण तोपर्यंत इथंच काहीतरी ठेवला आहे टेबलवरती, त्यामुळं टेबल पण असा जरा दरवाजाच्या साईडला घेतला आहे, कारण की बोर्ड तिथंच आहे, अजून भरपूर थोडंफार काम करून घ्यायचं आहे तिथं त्यामुळं. तर इथंच काहीतरी म्हणजे आता चार ते पाच दहा दिवस झाले असते ना असे काहीतरी टी व्ही आणून, पण लगेच भरपूर असा राडा आमच्या टेबलवर जमा झाला होता. तोच काहीतरी बिनकामाचा राडा सगळा तिकडं जिकडं तिकडं रिकामी केला मी आणि टी व्ही वगैरे मस्त असा मागून पुढून छान असा पुसून घेतला, तर मस्त असा दिसतोय. हा काहीतरी आपल्या घरात नवीन मेंबर आलाय आता टी व्ही एक, आणि अजून पण एक यायचा आहे, त्याचा व्हिडिओ लवकरच शेअर होईल तुमच्यासोबत. म्हणजे आपण काहीतरी घेतली आहे नवीन अशी गाडी, नवीन गाडी म्हणजे सेकंड हँडच आहे पण स्कूटी अशी, तर तिचा काहीतरी नवीन सविस्तर असा व्हिडिओ शेअर होणार आहे तुमच्यासोबत, तर तो पण लवकर येईन. तर चलो आता म्हणजे इथं काहीतरी घरातली साफसफाई झाली, लड्डू वगैरे पण झालते आपले बनवून असे, आता फक्त त्याला भरून ठेवायचं काम राहिलं. पण इथं काहीतरी मी सकाळ धरून असा भूतावाने अवतार जो घेऊन बसलेले होते ना कामाच्या नादात, किंवा काम नसलं तरी पण असा भरपूर असा वैताग येतो, किंवा आपला आळसपणा तो तर अंगात असतोच, आणि तो मग त्याच्याच याने मी दिवसभर काय डोकं विचारलं नाही, सकाळी धुतलं होतं त्यानुसार. पण मग आता काहीतरी म्हटलं सायंकाळच्या वेळी थोडंफार अवतार नीट करावा, देवपूजा वगैरे करायची ना, यामुळं मस्त असं. तर इथं काहीतरी मी तेल वगैरे सकाळीच केसांना लावलं होतं छान असं, मग काहीतरी पुढचं वळण वगैरे घेतलं, वेणी वगैरे मस्त अशी बांधून घेतली. पण वेणी काय मस्त येत नाही माझी, किती केलं तरी थोडी दुंबड होतच असते त्यामध्ये काहीतरी बिघूड, यामुळं मस्त असं लगेच वरतीच बांधून घेतले केस, कारण की आता म्हणजे गरमीचं तर केस खाली सोडणं म्हणजे खूपच मुश्किल आहे, यामुळं वरती बांधणंच कुठंतरी बेटर वाटतं मला. <laughs> तर यामुळं वरती केस बांधून घेतले मस्त असं. इथं मेकअप केला, तर मेकअपमध्ये माझे एवढे काही खास प्रोडक्ट नाहीत, फक्त एकच आहे आपली क्रीम तर व्ही एल सी सीची. तर त्याचा व्हिडिओ मी सविस्तर असा शेअर केला आहे माझ्या स्किनबद्दलचा, जर पाहिला नसेल ना तो पाहून घ्या तुम्ही, मग तुम्हाला कळन माझं सविस्तर असं स्किन केअर रुटीन काय आहे नेमकं. तर त्याची लिंक पण देईन मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तर चलो आता इथं कुठंतरी भूताचा अवतार माझा आता कुठंतरी नीट झाला मस्त असा, फायनली कुठंतरी मी बरी दिसायला लागले होते. आणि म्हटलं चला आता मस्त असे लाडू पण छानपैकी जमलेत, आता छान हवा वगैरे लावून मस्त असे झालेत. तर चला आता म्हटलं सगळे काही डब्यात एक एक करून भरून घेतले. तर बघा आता थोडे थोडे करताना छोटे छोटे करता मस्त असे भरपूर लाडू तयार झाले. ते निदान दहा बारा पंधरा दिवस तरी जाते ना एवढे तरी, पण खाल्ले तर पाहिजे आमच्या घरातल्या मेंबरनी. तर खाऊन मस्त असे जेव्हा रिकामी होते तेव्हा मग मी पुन्हा बनवन. तर चलो आता सध्या तर एवढेच बनवले होते, आरूला आवडतात का नाही यानुसार आता कळणच.
फायनली आता घरातलं संपूर्ण काम आवरले. मी कुठेतरी सायंकाळच्या वेळी फ्री झाले आता. मग म्हटलं चला आता खूप नाही, आता मग टी व्ही बघूया, कारण की मी एक आहे खूपच म्हणजे मोठी अशी सिरियल लवर आहे. म्हणजे मला सिरियल खूपच जास्त बघायला आवडतात. आणि पाच वाजता ना यहाँ मैं घर घर खेली ही सिरियल लागते आता. म्हणजे ही सिरियल ना खरंच खूप खूप जुनी आहे, पण ती आता कुठेतरी पुन्हा ते चॅनलवर लागली ना, तर म्हणजे असं वाटतं चला बघूया पुन्हा काहीतरी इंटरेस्टिंग असं वाटतं त्यामध्ये. तर लहान होते ना तेव्हा मी ही सिरियल खरंच बघितलेली होती, पण आता भरपूरच एवढं लक्षात नाही आहे. मग म्हटलं चला आता तीच बघूया, तर तीच काहीतरी लावली. मला भरपूर छान अशी आवडते ती. कोण कोण म्हणजे माझ्यासारखंच असं सिरियल बघायला सगळ्यांना आवडतं ना, मला सांगा नक्की कमेंट करून. त्याचबरोबर अशा जुन्या मालिका पण कोण कोण बघतात ना ते पण सांगा. तर खरं तर म्हणजे आता नवीन मा सिरियलपेक्षा ना खरंच जुन्या सिरियलच खूप छान वाटतात बघायला. पुन्हा म्हणजे जुन्या आठवणी आपल्या अशा ताज्या होतात बघायला, ती वेगळी मजा असते म्हणजे जुन्या सिरियल बघण्याची. तर सायंकाळच्या वेळी टी व्ही वगैरे बघली, मस्त असं स्वयंपाक वगैरे केला, सगळं काही झालं. आणि मग सात साडेसातच्या दरम्यान ना अचानक आमचा प्लॅन झाला की चला आता कॅम्पसमध्ये जे मंदिर आहे ना तिथं काहीतरी, फौजी आणि आरू तर कायम दररोजच जातात तिथं पूजेसाठी, पण मी काही एवढं जात नाही. यामुळं ते म्हटले चला आता आज कुठंतरी तुला नेतो. मग यामुळं म्हटलं चलो आता आम्ही पण जाऊया पूजेला. मग मी यांच्यासोबत काहीतरी आलते, कारण की मंगळवार असला का मंदिरात मस्त अशी मोठी पूजा पण असती, आरती असती, त्याचबरोबर प्रसाद पण असतो मोठा. मग काहीतरी आलो मस्त असं तिथं काहीतरी आरती वगैरे केली, त्याचबरोबर घरी आलो, सगळा काही स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे केलं. मग फायनली सगळं काम आवरलं. आणि हे बघा आता घरातली घरातच आमच्या आरू मॅडमचं मस्त सायकल खेळायचं काम चाललं होतं. एकटीचंच टी व्ही बघता बघता सायकल खेळती. कुठंतरी टी व्ही बघायला आता आमच्या मॅडमला आवडायला लागले, नाही तर पहिल्यांदा खरंच तिला खूप जास्त असा टी व्ही बघायचा काहीच इंटरेस्ट राहत नव्हता. पण आता थोडं थोडं करताना तिला आवड झाली आहे. मोबाईलपेक्षा एक वेळ वाटतं की टी व्हीच बघितलेला बरं आहे, हाय की नाही लेकरांना. मग हेच कुठंतरी म्हणजे योग्य असतं. तर रात्रीच्या वेळी ना इथं काहीतरी भरपूर असं म्हणजे न्यूज वगैरे पाहिल्या थोड्याफार आम्ही, जेणेकरून म्हणजे थोडाफार तरी अंदाज येतो आता, कारण की आता काय चाललंय काय नाही. पण बऱ्यापैकी आता सगळं वातावरण शांत झाले हे ऐकून कुठंतरी मनाला खूप चांगलं वाटलं. सगळे फौजी आता सुखारूपीच मागं येतील सगळ्यांचे. तर चलो आता आजचा vlog असाच होता, कसा वाटला ना सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी यू. अशाच vlogमध्ये आपण कायम भेटत राहू.